नमस्कार मंडळी, कसे आहात? तर तुमच्या घरामध्ये रस्सा राहतो का शिल्लक? मग तुम्ही त्याचं काय करता? शिळा रस्सा चांगला लागतो, पण चांगल्यापेक्षा आणि चांगलं खायचं असेल तर ही रेसिपी लगेचच सेव्ह करा. तर आपण तयार करणार आहोत शिळ्या रस्सापासून मस्त अशी पुलाव म्हटला तरी चालतं, बिर्याणी म्हटली तरीसुद्धा चालतं, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, म्हणजे जसा जर रस्सा राहिला आहे ना त्याची बिर्याणी तयार होते बरं का इथे. तर काय करायचं, एक दोन मीडियम साईजचे कांदे छान असे पातळ कट करून घ्यायचे. तेल घातलं आहे भरपूर, म्हणजे आपण कट आहेच रश्श्याला, पण त्याच रश्श्यापासून छान अशी बिर्याणी तयार करत आहोत. अगदी खूप सुंदर लागते बरं का, मसालेदार आणि झणझणीत आणि वेगळी चवीचा, म्हणजे सगळा आर्क आहे ना चिकनचा मटनचा त्या रश्श्यामध्ये उतरला जातो. आणि त्याच रश्श्यामध्ये आपण भात शिजवणार आहे, म्हणजे भात किती छान लागत असेल बघाच. तर कांदा छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. एक टमाटर घेतला आहे, पातळ असं कट करून घ्यायचं. मिरचीसुद्धा अगदी पातळ कट करून घ्यायची, हळद घालायची आणि आपला लाल तिखट, लाल तिखटाचा ना वापर थोडासा कमी करायचा, कारण की रश्श्यामध्ये भात शिजवणार आहोत त्यामुळं लाल तिखट ऑलरेडी असतंच त्यामध्ये. त्यामध्ये घालायचा गोडा मसाला आणि बिर्याणी मसाला एक एक चमचा घालायचा. आपल्या आवडीनुसार तुम्ही हे मसाले घालू शकता आणि कोणते मसाले घरामध्ये असतील नसतील ते तुम्ही ह्यामध्ये घालायचे. छोले मसाला घातला तरीसुद्धा चालतो. तर काय करायचं, तांदूळ घालायचा. जे सळसळीत तांदूळ असतो ना त्याचा वापर ह्या बिर्याणीसाठी करा. खूप सुंदर असा भात सळसळीत असा तेलकट छान होतो. तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला गीच आवडत असेल तरीसुद्धा हा तां ता तां रश्श्यामध्ये तांदूळ शिजवला तरी चालतं. तर हे आहे आलं, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट करून घेतली होती, ती आता घालायची. ह्याच्यामुळे सुंदर असा हा भात तयार होतो. सगळं मिक्स मिक्सम करायचं आणि नंतर ह्यामध्ये ॲड करायचा हा रस्सा. तर रश्शाचं एवढा तुमच्याकडे थोडा असेल तर तुम्ही वरून थोडंसं पाणी उकळू उकळून घातलं तरीसुद्धा चालतं. तर खालचा गाळ घालायचा नाही, नाहीतर काय होतं सगळा मसाला जास्त लागला जातो आणि भात आहे तो एकदम कडक लागतो, मसालेदार असा जास्त लागतो. तुम्हाला मसालेदार आवडत असेल तर तुम्ही तो मसालासुद्धा ॲड केला तरी चालतो. तर आमच्या घरामध्ये आवडत नाही त्यामुळे हा मसाला मी ॲड केला नाही. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण की थोडंसं पाणी मला वाटलं कमी पडलं आहे. वरून घालायची हिरवीगार कोथिंबीर. तर तयार झाला आहे आपला बना बिना मटणाचा चिकनाचा छान सुंदर असा बिर्याणी. तर तुम्हाला माहीत होती का ही ट्रिक हो बिर्याणी तयार करायची? तर अगदी सोपी आहे, तुम्हाला जास्त मसाले करावे लागत नाही, जास्त कष्ट करावे लागत नाही, तरीसुद्धा छान असा हा तयार होतो बिर्याणी. तर ह्यामध्ये फोड्या असले तर सोने पे सुहागाच असं होतं. तर शक्यतो राहतच नाही, शिळा असला की रस्सा त्यामध्ये फोड्या राहत नाहीत, कारण की फोड्या फोड्या पहिल्यांदा उचलल्या जातात आणि राहतो फक्त रस्सा. तर शिळा रस्सा छान लागतो, भाकरीबरोबर लागतोच छान, पण अशा पद्धतीने नक्कीच भात ट्राय करा, तुम्हाला खूप आवडणार. आणि ट्राय केल्यानंतर मला sonali kitchenला लाईक करायला आणि आपलं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर प्लीज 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 आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो.